हे मल्टी कलर मध्ये पूर्ण बॉर्डर डिफरंट कलरचा आणि हा साडेतीन मीटरचा आहे मॅम.
ओके, किती मीटरचा हा घेरा राहणार आहे? हा साडेतीन मीटरचा पूर्ण घेरा राहणार आहे. आणि याच्यामध्ये कलर येणार अजूनही
कलर सर्व डिझाईन मध्ये तीनशे तीस पासून तीस हजारापर्यंत जेवढी डिझाईन आहे चार चार ते पाच कलर ऑप्शन राहणार आहे.
मिळणार मिळणार. आणि इथेही तुम्ही पाहू शकता अगदी भारी सिक्वेन्सचं काम केलेलं आहे. सर हे कोणतं काम आहे? हे हे
कोणतं? हे याच्यामध्ये पूर्ण पॅच वर्कचं काम आहे, पॅच लावलेले आहे.
ओके, हे पेच वर्क आहे.
हा,
ट्वेंटी फोर आवर्स आमची कंपनी काम करते. इझिली तुम्ही ऑनलाईन ही ऑर्डर प्लेस करू शकता किंवा तुम्ही थेट भेट घेऊन ही संपूर्ण कलेक्शन पाहू शकता. साडी, कुर्ती, ड्रेस मटेरियल किंवा लेहंगाचे कलेक्शन, प्रत्येक वुमन्स वेअरचे कलेक्शन इथे अवेलेबल आहे. नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. बिगेस्ट टेक्सटाईल आणि सर्वात मुख्य आणि चांगल्या प्रमाणामध्ये विक्री करणारा जर प्रॉडक्ट तुम्हाला पाहिजे असेल तर टेक्सटाईल इंडस्ट्रीमधलं सर्वात मोठी कंपनी अजमेरा फॅशनमध्ये नक्की भेट घ्या. तुम्हाला कोणीही मीडिएटर नाही आहे, होलसेलर दलाल कोणी नाही, डायरेक्टली फॅक्टरी प्राइस म्हणा तुम्हाला वस्तू का दिली जाणार आहे. आणि तसेच कलेक्शन ही आज आपण पाहणार आहे. तर हे स्टेटमेंट राहणार आहे आपलं पूर्ण लेहंगेचे कलेक्शनचे आणि लेहंगा डिपार्टमेंट पर्टिक्युलर आमच्यापाशी साड्या, kurti, dress material, cotton sari, chiffon sari, georgette sari किंवा तुम्हाला कॉटनमध्ये किंवा प्रत्येक कलेक्शन आहेत. आणि त्या कलेक्शनच्या मध्ये एक पर्सेंट असतात जे तुम्हाला पूर्ण गाईडनेस देतात. आणि तुमच्यापाशी म्हणजे तुमच्याजवळ दोन सेल्स पर्सन राहणार की एक एक काउंटरवाले असतात जे पर्टिक्युलर काउंटर वाईज कलेक्शन दाखवत असतात आणि एक सेल्स पर्सन असतात जे तुम्हाला तुमच्या लँग्वेजमध्ये समजवतात की कोणची वस्तू का तुमच्या इथे ठेवायला पाहिजे. तर तसेच आपले सर आपल्या संग जुळलेले आहेत आणि ते लेहंगा डिपार्टमेंट पूर्ण सांभाळत आहे. सर, कोणची कोणची व्हेरायटी आमच्या डिपार्टमेंटमध्ये तुमच्या इथे आहेत?
आमच्याकडे सर्वच प्रकारचे घागरे वगैरे आहेत, जसे सायडर, सेमी ब्रायडल, ब्रायडल सर्व मार्केटमध्ये ते बॉलिवूड पॅटर्न्स वगैरे जे बी ट्रेंडिंग वस्तू असतात ते सर्व ठेवतात.
हम्म. हम्म. ओके, तर स्टार्टिंग प्राइस कोणची राहणार आहे?
थ्री थर्टी तीनशे तीस रुपयापासून ते मग पंचवीस हजारापर्यंत.
तीनशे तीस, पंचवीस हजाराची रेंज पर्यंत मिळणार आहे. तर आज आपण काही कलेक्शन दाखवणार आहे, त्याचं प्रॉडक्ट यांची व्हेरायटी आणि फॅब्रिक कोणचा आहे तोही आपण पाहूया. सर वन बाय वन आपण कलेक्शन पाहूया.
हे स्टार्टिंग फर्स्ट आहे जे ब्रायडल फॅन्सी सेमी ब्रायडल म्हणू शकतो आपण, जे पूर्ण बुटीक टेस्टमध्ये मोर वगैरे झाले.
हम्म. ह्याच्यामध्ये कॅनकॅन येणार आहे.
डबल कॅनकॅन सर्व आपल्याकडे दोन हजार पंचवीसशे पासून जे जेही डिझाईन आहे सर्व मध्ये डबल कॅनकॅन तुम्हाला मिळणार आहे.
ओके, पंचवीसशेच्या रेंजच्या नंतरचं कॅनकॅन येणार आहे.
हो,
आणि तीनशे तीस रुपयापासून जी स्टार्टिंग प्राइस आहे त्याच्यामध्ये कॅनकॅन येणार.
ओके. नाही, त्याच्यामध्ये कॅनव्हास येतो, साधा कॅनव्हास.
ओके, तो एक पीस मला नक्की दाखवा की आपल्याला समजेल की कोणचा तीनशे तीस रुपयाला पर्टिक्युलर मिळत आहे.
हे बघा तीनशे तीस रुपयामध्ये याचा पण मध्ये पण पूर्ण जरकनचं काम केलं आहे, थ्रेड वर्कचे आहे, दुपट्टा ब्लाऊज पूर्ण
ओके, हा सर, हा मार्केटला कितीला विक्री होतो?
सातशे आठशे हजारापर्यंत इझिली तुम्ही विकू शकता.
ओके, म्हणजे डबल मार्जिन सेट करू शकता.
घागरा तीन हजारचा म्हटला, तीनशेचा म्हटला, तीस हजाराचा डबल मार्जिन डेफिनेटली आहे.
ओके. तर ह्याच्यामध्ये ब्लाऊज पीस पिल्लर आणि अ, साडी तिन्ही कॉन्सेप्ट आहे.
ब्लाऊज दुपट्टा पूर्ण पूर्ण.
तीनशे तीस रुपयामध्ये तुम्हाला पूर्ण लेहंग्याचा कॉन्सेप्ट मिळणार आहे. ब्रायडल म्हणजे का- गलिस लेहंगे अ, इथे अवेलेबल आहे. तीनशे तीस रुपयापासून स्टार्टिंग प्राइस.
आणि असं नाही आहे की तीनशे तीस वाला आहे म्हणजे याच्यामध्ये दीड मीटरचाच दुपट्टा आहे.
ओके.
दुपट्टा पूर्ण अडीच मीटरचा राहणार आहे याच्यामध्ये पण.
ओके. तर दुपट्टा अडीच मीटरचा तुम्हाला प्रॉपरली मिळणार आहे. अ, आणि आता ह्याच्यानंतरचा जो हा कलेक्शन दाखवला सर, ह्याचा कपडा कोणचा आहे?
हे वेल्वेट मध्ये येणार मॅम, पूर्ण नाईन थाउजंड वेल्वेटचं आहे.
ओके. ओके. आणि क- ह्याच्यामध्ये दोन घेर स्टाईल केलेलं आहे का, म्हणजे इथे आणि इथे?
हे मल्टी कलर मध्ये पूर्ण बॉर्डर डिफरंट कलरचा.
ओके.
आणि हा साडेतीन मीटरचा आहे मॅम.
किती मीटरचा हा घेरा राहणार आहे? हा साडेतीन मीटरचा पूर्ण घेरा राहणार आहे आणि क- खूप सुंदर आहे डिझायनर लेहंगा आहे हा. खूप चांगल्या प्रमाणामध्ये विक्री होणार तसा कॉन्सेप्ट आहे. ह्याच्यानंतर अजून एक आपण कलेक्शन पाहूया लाईट कलर सेट मध्ये.
हे जिम्मीचू कापडमध्ये आहे, हे ट्रेंडिंग वस्तू, नवीन एक्सपेरिमेंट काहीतरी.
तर अच्छा. ओके. फॅब्रिक एकदम छान आहे आणि क- अ, कदाचित हा अ, आपल्याला जर माहीतच असेल, बहुतेक तर माहीतच असेल ऑर्गनचा फॅब्रिक, तशाच पद्धतीचा हा फॅब्रिक आहे. म्हणजे शायनिंग देणार आणि एकदम बारीक पतला असतो तसा आहे.
याला पूर्ण फ्युजिंग करून ते एक एकच्या वरती एक परत डबल चिपकवून पूर्ण फ्युजिंग करून हे कापड तयार केला जातो.
ला- लावून. ओके.
फ्युजिंग करून हे पूर्ण
अगदी भारी. आणि इथे कलीचं काम केलेलं आहे ना पूर्ण?
पूर्ण कोडिंगचा जरकनचा
कमरचा जो भाग आहे तो किती राहणार आहे? म्हणजे अ, काही बाई अशा असतात बायका जे
कमरचा फोर्टी टू फोर्टी टू ते फोर्टी सिक्स पर्यंत राहणार आहे. आणि आपल्याकडे फिफ्टी सिक्स साईज जे स्पेशल साईज म्हणू शकतो आपण, ते पण आपल्याकडे पूर्ण आहे
ओके. हम्म. म्हणजे जर हेल्दी कोणी असले तर त्यांनाही येणार तसे हे कलेक्शन आहेत.
डेफिनेटली.
ह्याच्यानंतर अजून एक कलेक्शन.
हे हे ब्रायडल कलेक्शन मध्ये झालं.
ओके. म्हणजे मोस्ट ऑफली रिसेप्शन मध्ये आपण घालत असतो, लग्न प्रसंगामध्ये तर आपला नऊवारीचा जो लुक आहे तोही अप्रतिम येतो. आणि आता फॅशनच्या मध्ये चालत असतो म्हणूनच लेहंगेही घालत असतात काही लोक. तर प्रत्येकांची चॉईस वेगळी असते आणि त्या वेगळ्या प्रमाणामध्ये तुम्ही इकडनं लेहंगे घेऊ शकता. खूप छान आहे डिझाईन, अगदी भारी आहे. अ, हे ओरिजिनल मिरर आहे?
Original mirror ma'am, original mirror thread वर्कचा काम आहे, जरकनचा काम आहे. याने एकच घागऱ्यामध्ये तुम्ही पाच ते सहा प्रकारची कारीगरी केली आहे.
ओके. अगदी भारी, छान. इथे तुम्ही अ, कलमकारीची डिझाईन सुद्धा पाहू शकता. एलिफंटची डिझाईन केलेली आहे इथे. अगदी छान आणि उठेल तसा हा कलर आहे, रेड कलर चार्ट. याच्यामध्ये कलर येणार अजूनही?
कलर सर्व डिझाईन मध्ये तीनशे तीस पासून तीस हजारापर्यंत जेवढी डिझाईन आहे चार चार ते पाच कलर ऑप्शन राहणार आहे.
मिळणार मिळणार.
पण याच्यामध्ये काय आहे मॅम, पर्टिक्युलर चार कलर दहा हजार, आठ हजार, पाच हजाराच्या वरती तुम्हाला कलर ऑप्शन, याने दहा हजार दहा हजार दहा डिझाईन घेतली आपण तर याच्यामध्ये पॉसिबल नाही आहे की नवीन स्टार्टअपवाला अलग अलग डिझाईन किंवा सेट टू सेट घ्या, पॉसिबल नाही, शक्य नाही आहे.
ओके. हम्म. ओके.
याच्यामध्ये तुम्ही सिंगल सिंगल कलर मिळून
ओके.
Then sir असं सांगत आहे का अ, चार चार पाच पाच अ, सहा सहा सेट राहणार. त्याच्यामधनं तुम्हाला कोणचं कोणचं आवडते तर तुम्ही एक एक सिलेक्शन करू शकता तुमच्या हिशोबाने.
बरोबर.
तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही घेऊ शकता किंवा कस्टमरांच्या तुमच्या डिमांड असेल तसे तुम्ही कलेक्शन सेटला तोडूनही तुम्हाला एक एक सिंगल पीस अवेलेबल केला जातो.
पण ते चार ते पाच हजारापर्यंतच्या वरच्या डिझाईन मध्ये
बट वरचे बजेट ओके, चार ते पाच हजाराची जी रेंज असेल त्याच्यावरती तुम्हाला ही फॅसिलिटी दिली जाते व्हेरायटी बनायसाठी.
व्हेरायटी बनवू शकतो.
तर तुम्ही नक्की भेट घ्या रघुकुल टेक्सटाईल मार्केटला. प्रॉपरली ॲड्रेस मेन्शन केलेला आहे डिस्क्रिप्शनवर. इथे तुम्हाला अजून एक कलेक्शन जो की अ, अगदी छान आहे ब- आणि हा कलर खूप रनिंग आहे आणि त्या कलरमध्ये ही डिझाईन. सर, ह्याच्यामध्ये कपडा कोणता आहे हा?
हा nine thousand velvet.
Velvet base राहणार आहे. मोस्ट ऑफली वेल्वेट आहेत आपल्या कशी का अजून कोणचं नाही?
वेल नाही, असं काही नाही. वेल्वेट आहे, सिल्क आहे, भागलपुरी सिल्क आहे, जिमीचू फॅब्रिक मध्ये आहे किंवा nine thousand velvet, viscose velvet आणि ब्रायडल मध्ये पण सात ते आठ प्रकारच्या फॅब्रिकचे आपल्याकडे आहे ऑप्शन.
हा हा ओके, जॉर्जेट मिळेल का?
जॉर्जेट पण आहे. हे एक मी तुम्हाला दाखवू दाखवतो.
ओके ओके, हा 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 एक जॉर्जेट आहे.
हे जॉर्जेट फॅब्रिक मध्ये फ्युजिंग करून पूर्ण तयार केलेलं आहे.
तर हा एक जॉर्जेटचा पीस तुम्हाला दाखवते. अगदी छान आहे, सुंदर आहे. अगदी खालीपर्यंत तुम्हाला भरीव मिळलं ते उठेल तसा हा कलर राहणार आहे, रेड कलर चार्ट. आणि क- ह्याच्यानंतर अजून एक हा मरून पण आहे.
हम्म.
म्हणजे तुम्हाला रेड हवं तर तुम्ही रेड घेऊ शकता, मरून पाहिजे तर हा मरून आहे. आणि इथेही तुम्ही पाहू शकता अगदी भारी सिक्वन्सचं काम केलेलं आहे. सर, हे कोणचं काम आहे हे?
कोणतं?
हे
हे याच्यामध्ये पूर्ण पॅच वर्कचं काम आहे, पॅच लावलेले आहे.
ओके, हे पेच वर्क आहे.
हा, हे पूर्ण पॅच स्टिच करून इथे लावलेले आहे.
ओके ओके, अगदी छान आहे, सुंदर आहे, दिसायला अगदी भारी लागतंय ना. तर तसे हे कलेक्शन खूप छान आहे. आणि आ, हा हा कोणता कलेक्शन आहे?
हा टोटल जरकन मध्ये आहे. हा विस्कोस वेल्वेट मध्ये मॅम.
ओके, विस्को वेल्वेट मध्ये तुम्हाला हा जरकन मध्ये मिळणार आहे. सर, सर्वात हेवी डिमांडेड प्रॉडक्ट लेहंग्यामध्ये कोणची ती दाखवा.
ओके,
तर आपण ही साईडला करू आणि सर्वात हेवी डिमांड ही पॅकिंग अशीच येणार आहे.
हा हा पॅकिंग पूर्ण
ओके, आणि अ, सर्वात हेवी म्हणजे रनिंग, काही लेहंगे असे असतात ट्रेंडिंग असतात, ते लेहंगे बघायचे.
ट्रेंडिंग ट्रेंडिंग
तर हा तोच आहे, तसाच आहे.
हे बिलकुल तसंच आहे, गोल्डन कलर मध्ये पूर्ण.
ओके, अ, इथे तुम्हाला अ, लटकन सुद्धा द्या.
लटकन तर सर्वच अ, घागऱ्यामध्ये जे ना
ओके, लटकन तुम्हाला सर्वांमध्ये मिळणार आहे आणि पॅकिंग पण अशीच येणार आहे, जशी पॅकिंग येणार आहे, लटकन येणार आहे.
बिलकुल बिलकुल अशीच. हे बघा, हे गोल्डन कलर मध्ये, याच्यामध्ये डबल दुपट्ट्याचा ऑप्शन आहे.
आणि हा घागरा. ओके,
एक विस्कोस फॅब्रिकचा वेल्वेट चा दुपट्टा आहे.
हा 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 किती मोठा आहे? किती?
हा पूर्ण पाच मीटरचा घेर राहणार आहे मॅम.
ओके, पाच मीटरचा पूर्ण घेरा राहणार आहे हा.
हे रेट पाच हजार दहा हजारापर्यंतचे हे जेवढे डिझाईन दाखवले पाच हजार दहा हजाराच्या पर्यंतचे आहे.
हा
पण तुम्ही रेंटल बिझनेस पण करू शकता याच्यामध्ये आणि एका दिवसाचा रेंट दिला ना तरी हे डिझाईनचा पूर्ण पैसा निघून जातो.
ओके, हा पैसा रिटर्न होऊ शकतो. म्हणजे प्रॉडक्टचा जो इन्व्हेस्टमेंट केलेला आहे तो तुमचा निघेल जर तुम्ही रेंटवाला बिझनेस कराल.
एक बुकिंग मध्ये पूर्ण रेंटचा वसूल होऊन जाणार.
पैसे निघून जातील. खूप छान आहे. आणि ह्याच्यासोबत दोन दुपट्टा तुम्ही म्हणले.
दोन दुपट्टा, एक विस्कोस फॅब्रिक मध्ये आहे, हे नॅचरल वेल्वेट म्हणतो ना आपण तसा.
हा विस्को हा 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 ओके, खूप छान आहे.
आणि सेकंड हे नेट मध्ये आणि ब्लाऊज पण पूर्ण हेवी राहणार आहे. थ्री फोर्थ साईजचा ब्लाऊज तुम्ही स- बनवू शकता.
हम्म, हम्म. स्टिच करू शकता.
हो, semi stitch semi stitch stitch स्टिचचा पण आपल्याकडे ऑप्शन आहे.
हे सेमी स्टिच राहणार आहे ना सर्व? okay. तर
काही डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये पर्टिक्युलर स्टिच करून पण.
हम्म. तर हे दोन दुपट्टे येणार आहे.
हो,
अ, एक नेट फॅब्रिक मध्ये आहे आणि ब्लाऊज पीस तुम्हाला हा अशा पद्धतीने डिझाईन केलेला आहे. स्टिच करायचे. खूप छान आहे. प्रिन्सेस कट मध्ये तुम्हाला इथे बॅकची फ्रंटची डिझाईन दिलेली, बॅकची डिझाईन तुम्हाला अगदी बारीकीने गोल गला दिलेला आहे आणि इथे स्लीवची डिझाईन अप्रतिम. वाव, हे पहा. आ, तुम्ही थ्री फोरचा स्लीव शिवाल ना तिथं पूर्ण भरलेली डिझाईन आहे.
बिलकुल. आणि याच्यामध्ये क्वालिटी तुम्ही बघा मॅम, जेवढे ब्लाऊज आहे त्याच्या मा- मागे बक्रम म्हणतो आपण, बक्रम लावून किंवा वर्क खरा नाही झाला पाहिजे म्हणून हे पूर्ण अ, मागे हे बक्रम लावून पूर्ण तयार केला जातो हे.
खराब नाही झा- व्हायला पाहिजे. ओके.
हा,
फिनिशिंगची वस्तू का देते. अ, सर हे अ, पूर्ण कलेक्शन अजमेरा फॅशनची मॅन्युफॅक्चरिंग आहे.
टोटल मॅन्युफॅक्चरिंग मॅम.
आणि प्राइस रेंज च्या विषयी तुम्ही काय सांगणार? म्हणजे ही जी प्राइस आहे ह्या लेहंग्याची किंवा प्रत्येक जी वस्तू का आपण देते ते इतर मार्केटपेक्षा त्यांना.
ओके, माझ्याकडे असं आहे की मॅम, एक वेळा मी कोणी कोणत्याही कस्टमरला मी मार्केट पूर्ण सर्वे करून मग माझ्याकडे या.
हा. ओके.
तुम्हाला काय काय डिफरंट वाटते ते मला तुम्ही सांगा.
<chuckles>
मी माझं असं नाही आहे की माझ्या कलेक्शनला चांगला म्हणून असं नाही आहे, पण पूर्ण मार्केट सर्वे करा, मग एक वेळा नक्की तुम्ही अजमेरा फॅशनमध्ये भेट घ्या.
हा. हम्म.
तुम्हाला काहीतरी वेगळं वेगळं वाटणार की डिझाईनच्या अगोदर किंवा रेटच्या हिशोबाने सर्व तुम्हाला काहीतरी बेस्ट डेफिनेटली हंड्रेड पर्सेंट गॅरंटी आहे मॅम.
हम्म. फरक मिळणार मिळणार हे गॅरंटी आहे.
रेट रेटमध्ये म्हणे पण आणि जे तुमच्या डिझाईन, कपडा, डिझाईन एका तुमच्या एक एका छतच्या खाली सर्व डिझाईन तुम्हाला मिळून जाणार.
कपड्यामध्ये पण. हा. एका छताखाली खूप सारी व्हेरायटी आहे, तर नक्की भेट घ्या. भरपूर कलेक्शन अवेलेबल आहे. शक्य तेवढे कलेक्शन मी नक्की तुम्हाला दाखवले. तर सरांचा खूप खूप आभार, तुम्ही आज अ, थोडंसं वेळ दिला आम्हाला आणि पर्टिक्युलर आजचे हे कलेक्शन दाखवले जे की लेटेस्ट आहेत.
धन्यवाद.
आणि हे लेटेस्ट कलेक्शन जर तुम्हाला अजून सुद्धा बघायचं असेल तर स्क्रीनवर आमचा नंबर एक चालत आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. ट्वेंटी फोर आवर्स आमची कंपनी काम करते. इझिली तुम्ही ऑनलाईन ही ऑर्डर प्लेस करू शकता किंवा तुम्ही थेट भेट घेऊन ही संपूर्ण कलेक्शन पाहू शकता. साडी, कुर्ती, ड्रेस मटेरियल किंवा लेहंगाचे कलेक्शन, प्रत्येक वुमन्स वेअरचे कलेक्शन इथे अवेलेबल आहे. एक वेळेस नक्की भेट घ्या, तुम्ही बघा आणि नंतर स्वतःच्या व्यवसायामध्ये हे सर्व प्रॉडक्ट इन्क्लूड करा. नफा चांगला मिळणार आहे. आणि लेहंगाचं जर तुम्ही पर्टिक्युलर लेहंगाचाच बिझनेस करत आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही सक्षम चांगल्या प्रमाणामध्ये ग्रो करू शकता, कारण की डबल मार्जिन आहे. डबल मार्जिन मध्ये जर काम केलं तर तुम्ही विचार करू शकता पाचशेची वस्तू तुम्ही अ, हजाराला विकू शकता, म्हणजे पाचशे रुपये तुम्हाला प्रॉफिटली इनडायरेक्टली मिळत आहे. तर तशी ही व्हेरायटी लेहंग्याची. तर हा लेहंग्याचा बिझनेस करायचा असेल तर तुम्ही नक्की आमच्या सरपसी या, अ, जे ह्या काउंटरचे पूर्ण डिपार्टमेंट सांभाळतात.
कलेक्शन कोणचं जास्त चालतो, कुठे कोणची वस्तू जास्त चालते ते पर्टिक्युलर माहिती आहे त्यांना, नॉलेज आहे. सर, तुमचा नॉलेज किती टायमापासून आहे? म्हणजे कपडा इंडस्ट्रीमध्ये तुम्ही किती टायमापासून काम करत आहे?
माझे माझ्या कपडा इंडस्ट्रीमध्ये असं आहे, घागऱ्याचं सेक्शन, घागऱ्याचे डिझाईन्स वगैरे.
पर्टिक्युलर घागऱ्याच्या सेक्शन मध्ये तुमचं नॉलेज आहे.
हा हा हो हो चार ते पाच वर्ष झाले घागऱ्याच्याच. ऑल ओव्हर India कुठे काय चालतो पर्टिक्युलर आम्ही कस्टमरला तेच डिझाईन्स वगैरे दाखवतो की तमिळनाडूवरून आले किंवा साऊथमधून कुठूनही आले, महाराष्ट्रमधून आले, कुठे काय चालणार आहे, राजस्थानमधून आले तिथे काय चालणार आहे, सर्व तेच टेस्ट दाखवतो.
आणि हा. हम्म. ओके.
दुसरा काही टेस्ट आम्ही कस्टमरला
आता अ, लेहंग्याचे बिझनेस म्हणला की एक असंही आता मा- फेब्रुवारी आणि मार्च हे दोन महिने लेहंग्याचे असतात, म्हणजे लग्न सर लग्न प्रसंग असतो आणि त्याच्यानंतर जर अ, हा बिझनेस काही असे व्ह्युअर्सला मनात हे प्रश्न येतील का लेहंगाचा बिझनेस करायसाठी अ, कसं साड्यांचा बिझनेस करणार तर नेहमी चालणार, लेहंग्याचा बिझनेस करणार तर नेहमी चालू शकतो का?
दोन महिने असं आपण म्हटलं. हा, नाही, हे मॅम असं आहे की तुम्ही हे सीझनेबल बिझनेस नाही आहे.
हम्म.
आपण असं आहे की जे सायडर घागरे असतो ते सेमी ब्रायडल घागरे आजकाल रेड मरून, आज रेड मरून वगैरे ते सीझनेबल तीन महिने सहा महिने ते चालते.
ओके. म्हणजे लग्न प्रसंगामध्ये अ, लाल आणि
आणि सायडर घागरा काही झालंय, सर्व डिझाईन रेग्युलर आहे, तुम्ही कधी विकू शकता. बस तुमचं हे आहे का कलेक्शन ते तुम्हाला डिफरंट ठेवावं लागेल मार्केटच्या अकॉर्डिंग.
म्हणजे तुम्ही असं म्हणताय लग्नाच्या टायमामध्ये अ, गुलाबी कलर, लाल कलर खूप विक्री होतो, त्याच्यानंतरही हा लेहंगाचा बिझनेस चालू शकतो.
सेमी ब्रायडल बारा महिने चालतो मॅम, बारा महिने.
बारा महिने चालतात.
हा,
आणि बारा महिन्यामध्ये मग कोणची व्हेरायटी जर कोणी व्ह्युअर्स जे करायचा विचार करताय हाच बिझनेस पर्टिक्युलर लेहंग्याचा, तर ब्रायडल लेहंगे तर ते ठेवणार, पण कोणचा असं हा.
ओके. ब्रायडल घागरे पण बारा महिने चालते पण कमी. सायडर घागरे regular three sixty five days चालतो.
okay. मग त्याच्यामध्ये कोणचे कॉन्सेप्ट ठेवले तर चांगलं असतं?
सायडर घागरे झाले ते रेग्युलर रेंज जे असते की नेटमध्ये नेटमध्ये गर्लिश घागरे जे पण झाले.
हम्म. रेंज आणि क- आणि कपडा कोणचा पाहिजे?
कपड्याचं असं काही नाही, आजकाल बारा पंधरा वीस पंचवीस फॅब्रिक आहे ज्या रेग्युलर चालतं. वेल्वेटमध्ये पण सायडर घागरा येतो आणि नेटमध्ये झालं, सिल्कमध्ये झालं, जिमीचू फॅब्रिक, सर्व फॅब्रिकमध्ये तुम्ही ठेवू शकता.
हा. हम्म, हम्म.
तुमच्या टेस्ट ते काय ठेवलंय ते कसं तुमच्या उपर तुमच्यावर डिपेंड करते.
डिपेंड करतंय. तर तुम्ही नक्की या. अ, सरांचा अनुभव हे पाच वर्षाचं जे बघितलं त्यांनी कलेक्शन ते मेंटेन करतात. अजमेरा फॅशनचे जे डिझाईन असतात ते पर्टिक्युलर ते सांगतात कशा पद्धतीने डिझाईन करायला पाहिजे. ॲक्च्युली आमचे डिझायनर पण आहेत आणि त्याच्यानंतर आमचे काउंटर वाईज एक सेल्स पर्सन दिले जात असतात की तुम्हाला कुठेही अडचण नाही यावा. तुम्ही ज- जेव्हाही Surat ला येताय आणि पर्टिक्युलर अजमेरा फॅशनला ठेक भेट घेताय तर तुम्हाला कोणतीही प्रॉब्लेम न फेस करून तुम्ही चांगल्या प्रमाणामध्ये व्यवसाय करू शकणार. तशी पूर्ण सर्व्हिस इथे अवेलेबल आहे. तर एक वेळेस या आणि संपूर्ण कलेक्शनची माहिती घ्या, त्याच्यानंतर स्वतःचा व्यवसाय सुरू करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय महाराष्ट्र.